नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांच्या छत्रछायेखाली शिकलेले रयत शिक्षण संस्थेतील अनेक विद्यार्थी शिक्षण पूर्ण केल्यानंतर रयत शिक्षण संस्थेमध्ये रुजू झाले. पण काही जण रयत शिक्षण संस्थेत शिकलेले नव्हते, पण तरी सुद्धा अण्णांचा सहवास लाभणं आणि या संस्थेच्या उभारणीसाठी आपला हातभार असणं या दोन गोष्टींसाठी बरेच जण संस्थेमध्ये दाखल झालेले होते. के.एस. दीक्षित नावाचे एक गृहस्थ मुंबई सरकारच्या डेप्युटी एज्युकेशनल इन्स्पेक्टर या पदावरून निवृत्त झालेले होते. सातारच्या सिल्वर ज्युबिली ट्रेनिंग कॉलेजचे पहिले प्राचार्य म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. 1935 ते 1940 या 5 वर्षांच्या कालावधीत ते त्या महाविद्यालयाचे प्रमुख होते. त्या काळात त्यांना दरमहा 250 रुपये मानधन मिळत असे. 5 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पगाराचे सगळे पैसे आणून कर्मवीर अण्णांच्या हातात ठेवले. मी ज्या पदावरून पूर्वी मुंबई सरकारमधून निवृत्त झालेलो आहे त्याचं निवृत्ती वेतन मला मिळतं आणि त्या निवृत्ती वेतनात माझं सर्व काही भागतं. त्यामुळे हा जो पगार आहे तो रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीसाठी आणि गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी आपण वापरावा असं या दीक्षित सरांनी कर्मवीर अण्णांना सांगितलं. अशा पद्धतीने संस्थेप्रती आपली कृतज्ञता दीक्षित सरांनी दाखवून दिली. आणखी एका अध्यापकांचा मला उल्लेख करावाच लागेल. ते मूळचे होते कोल्हापूरचे. कोल्हापुरातल्या राजाराम कॉलेज आणि ताराराणी टीचर्स एज्युकेशन या ठिकाणी त्यांचं शिक्षण झालेलं होतं. शिक्षण मिळाल्यानंतर त्या काळात नोकरी मिळणं अगदी सहज साध्य होतं आणि त्यांना सरकारी नोकरी मिळालेली असतानाही त्यांनी केवळ कर्मवीर अण्णांना शब्द दिलेला आहे म्हणून सरकारी नोकरी नाकारली आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये रुरल ट्रेनिंग कॉलेजचे पहिले अध्यापक म्हणून आपला कार्यभार स्वीकारला. ती व्यक्ती कोण, ते अध्यापक कोण हे आपण जाणून घेणार आहोत उद्याच्या भागात. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.